दापोली नगरपंचायतीच्या विद्यमान नगराध्यक्षा ममता मोरे या रजेवर गेल्यानं उपनगराध्यक्ष खालिद रखांगे नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले आहेत. खालिद रखांगे नगराध्यक्ष झाल्यानं त्यांचं अभिनंदन करण्यासाठी नगरपंचायतीमध्ये विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांची, नागरिकांची रीघ लागली होती. नगराध्यक्ष खालिद रखांगे यांच्याकडे महायुतीचं नगराध्यक्ष म्हणून पाहिलं जात आहे. नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर खालिद रखांगे यांचं अभिनंदन करण्यासाठी माजी आमदार संजय कदम हे सुद्धा नगरपंचायतीमध्ये आले होते. त्याबरोबरच इतरही अनेक कार्यकर्त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. त्याची ही झलक पाहूया. नगराध्यक्षा ममता मोरे सहा मार्चपर्यंत रजेवर आहेत. या कालावधीत खालिद रखांगे हे प्रभारी नगराध्यक्ष राहणार आहेत. Shamshad Khan, my Kokan, Dapoli. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.